ज्या बीएलओना या शासनाने नियुक्ती केली होती ह्यांनाच काही पूर्ण ज्ञान नसल्यामुळे कदाचित त्यांच्यामुळे सगळ्यात जास्त सावळा गोंधळ होत चाललाय. गणेश नाईक साहेबांचं पण नाव वगळलंय, म्हणजे आता नक्कीच त्याला कारणीभूत एकनाथ शिंदेना विचारा. तर ठाकरे ब्रँडला टिकवणं गरजेचं आहे, त्यांच्या प्रत्येक उमेदवार निवडून आणणं गरजेचं आहे. आणि तरी सुद्धा तुम्ही झोपून राहिलात तर बाबा काहीच बोलू शकत नाही. उत्सव लोकशाहीचा आहे, पण इथे हुकुमशाहीचा प्रकार चालू आहे. बघा, आज या महाराष्ट्रात 29 महापालिकांची निवडणूक आहे आणि आज मतदानची प्रक्रिया चालू झाली आहे सकाळी 7 वाजल्यापासून. दुर्दैवाची गोष्ट आहे की जे बीएलओ आहेत, ज्या बीएलओना या शासनाने नियुक्ती केली होती ह्यांनाच काही पूर्ण ज्ञान नसल्यामुळे कदाचित त्यांच्यामुळे सगळ्यात जास्त सावळा गोंधळ होत चालला आहे. काही ठिकाणी तर मशनी 15-15 मिनिटं उशिरा चालू झालेल्या आहेत. विधानसभेला मतदान केलेले मतदार आहेत. 2024ला विधानसभा झाली ऑक्टोबरला, वर्ष 12-14 महिने आता झालेले आहेत. विधानसभेतला मतदार आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदानाला तो मुकलाय. याचा कारणीभूत फक्त बीएलओ आहे. आत्ताच मला आपल्या माध्यमातून कळलं की राज्याचे वनमंत्री आणि फायर ब्रँड नेते गणेश नाईक साहेबांचं पण नाव वगळलंय, म्हणजे आता नक्कीच त्याला कारणीभूत एकनाथ शिंदेना विचारा. कारण गणेश नाईक साहेबांनी मला वाटतं कंटिन्यू ह्या महिनाभरा 6 महिन्यापासून जी काय एकनाथजी शिंदे साहेबांवर तोफ डागले त्याचा काय परिणाम झाला असावा. आणि गणेश नाईक साहेबांचा ज्या मतदारसंघामध्ये नाव आहे, ज्या यादीत नाव आहे, तिथल्या बीएलओला कदाचित एकनाथ शिंदेचा फोन गेला असावा की हा जास्त बोलतायत, त्यांचं नावच बाजूला काढा. ठरवा आता, आता ही लोकशाही टिकवायची आहे का हुकुमशाही चालू करायची आहे? हुकुमशाही चालू करायची असेल तर निवडणूक घेऊच नका आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर दर 5 वर्षांनी निवडणूक होतात त्या बॅलेट पेपर घेण्यात याव्या. या मशनी हा इलेक्ट्रॉनिक पद्धतच नसावी असं आमचं वैयक्तिक मत आहे, असं महाराष्ट्र जनतेचं मत आहे. पण लोकांनी आता आज जर आवाज उठवला नाही तर भवितव्य लोकांचं पुढे अंधारात आहे. मी सगळ्यांना हात जोडून मला विनंती आहे, लोकशाहीचा चौथा स्तंभ हा पत्रकार आहे आणि ह्या पत्रकारांनी जर लोकशाही चौथा स्तंभ जर जिवंत ठेवू शकतात तर मतदारही जिवंत ठेवू शकतात आणि ही काळाची गरज आहे. ह्या हुकुमशाहीला जर संपवायचा असेल तर ठाकरे ब्रँडला टिकवणं गरजेचं आहे, त्यांच्या प्रत्येक उमेदवार निवडून आणणं गरजेचं आहे. आणि तरी सुद्धा तुम्ही झोपून राहिलात तर बाबा काहीच बोलू शकत नाही.
marathi माणसासाठी किती महत्वाची निवडणूक दोन ठाकरे बंधू एकत्र आले, किती महत्वाची निवडणूक, त्या marathi बांधवांना काय आव्हान असेल?
एकतर marathi माणूस गेले 19 वर्ष नेहमी बोलायचा की दोन बंधू एकत्र या, दोन बंधू एकत्र या, 100% तुम्हाला यश मिळेल. 19 वर्षानंतर जर दोन बंधू एकत्र आले असतील तर आता marathi माणसाने जागा हो आणि ठाकरे ब्रँडचा धागा हो असंच आम्ही बोलू शकतो. आणि ह्या बोलण्यावरून जर लोक जर जागृत राहिली तर 100% इतिहास घडू शकतो. हा महाराष्ट्र marathi माणसाचा आहे, marathi माणसाच राहणार आहे. पण दुर्दैवाने जर हुकुमशाही चालू झाली तर हा महाराष्ट्र marathi माणसाचा राहणार नाही. म महाराष्ट्राचा, म मराठीचा आणि म मशालीचा, हेच तुम्हाला सांगायची इच्छा आहे.
तुमच्या माध्यमातून लोकांमध्ये पोहोचावं अशीच आशा बाळगतो.